नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. ग्रामपंचायत व जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा. इंदापूर तालुक्यातील बेलवाडी ग्रामपंचायतीचे ध्वजारोहण बेलवाडी गावच्या सरपंच सौ मयुरीताई शरद जामदार यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. तर बेलवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे ध्वजारोहण राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते व बेलवाडी ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य श्री पंकजभैया सर्जेराव जामदार यांच्या हस्ते पार पडले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी बेलवाडी शाळेतील मुलांचा जिल्हास्तरावर लेझिम स्पर्धेत द्वितीय क्रमांक व मुलींचा तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक आल्याने सर्व यशस्वी मुलामुलींचा सत्कार उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त पहिली ते चौथीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी लेझिम प्रात्यक्षिक, देशभक्ती गीतांवर नृत्य सादर केले. यावेळी बेलवाडी गावचे माजी पोलीस पाटील अरविंद भाऊ जाधव यांनी शाळेस 18,000 रुपये किमतीचा पार्टी स्पीकर सेट भेट दिला. जिल्हा स्तरावर व तालुका स्तरावर विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन यश संपादन केले, त्या सर्व मार्गदर्शक शिक्षकांचा सत्कार ग्रामपंचायत बेलवाडीच्या वतीने करण्यात आला. यावेळी बेलवाडी गावच्या सरपंच सौ मयुरीताई शरद जामदार, तलाठी शिवाजी खेनट, ग्रामविकास अधिकारी मृगेंद्र करचे, शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख प्रकाश शेळके, उपसरपंच नामदेव इतापे, ग्रामपंचायत सदस्य दादासो गायकवाड, हनुमंत खैरे पाटील, पैलवान हनुमंत यादव, ज्योतिराम जामदार, सदस्या सविता जामदार, प्रवीण भैया शेळके, सामाजिक कार्यकर्ते प्रकाशदादा खैरे पाटील, दत्तात्रय जाधव, ग्रामपंचायत सदस्या स्वातीताई जामदार, पत्रकार लक्ष्मणराव भिसे, ग्रामपंचायत सदस्य वंदना अशोक जामदार व इतर स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींना ग्रामपंचायत विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन संजयदादा पवार व स्थानिक सामाजिक कार्यकर्ते सुनील पवार यांच्या वतीने मोफत खाऊचे वाटप करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी शाळेच्या शिक्षिका स्नेहल गायकवाड, श्री महादेव घोळवे, सौ नूतन लोंढे, सौ विद्या भोसले व शाळेचे मुख्याध्यापक श्री किरण भोसले सर यांनी विशेष परिश्रम घेतल्याचे जाणवले. असेच नवीन नवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.